लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार? आदिती तटकरे यांनी दिली मोठी माहिती. महाराष्ट्रातील ladki bahin योजनेतील मे महिन्याच्या हप्त्याच्या विलंबाबाबत महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण दिले आहे. योजना चालूच राहणार असल्याचे सांगितले आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ देणे बंधनकारक आहे. लाडक्या बहिणीला मे महिन्याचा हप्ता अजूनही मिळाला नाही. त्यामुळे लाखो महिलांचे लक्ष या हप्त्याकडे लागलेले असतानाच आता ladki bahin योजनेबाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे. खुद महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या योजनेबाबतची माहिती दिली आहे. लाडक्या बहिणीला कधी हप्ता मिळणार याबाबत सूतोवाच आदिती तटकरे यांनी केले आहे. लवकरच लाडकी बहिणीला हप्ता मिळणार आहे, असे आदिती तटकरे म्हणाल्या. त्यामुळे या महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे. सरकारी महिला कर्मचारी या योजनेचा लाभ घेत आहेत, तेव्हापासून त्यांना लाभ देणे बंद केले आहे, असं सांगताना लाडक्या बहिणींना मे हप्ता मे मे महिन्याचा हप्ता लवकरच दिला जाणार आहे, असे देखील त्या म्हणाल्या आहेत.